shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या वीस ऑक्टोबर वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत नरकचतुर्दशी. नरक चतुर्दशीला अभ्यंग स्नानाचे विशेष महत्त्व दिले जाते. दिवाळीचा सण म्हणजे प्रकाशाचा आणि उत्साहाचा सण असतो. नरकचतुर्दशी ही दिवाळीच्या एक दिवस अगोदर साजरी केली जाते. याला छोटी दिवाळी असे म्हणतात. या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून हा दिवस जो आहे तर तो आपण साजरा करत असतो. नरक चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करत असतो. या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मीचे आगमन होत असते. पण या उत्सवात लक्ष्मी आगमनापूर्वी घरातील नकारात्मकता आणि रोगराई दूर करणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे मानले जाते आणि म्हणून दिवाळीच्या आदल्या दिवशी छोटी दिवाळी, ज्याला नरकचतुर्दशी असे म्हणतात, तर ती साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार हा दिवस घरातून सर्व रोग, कर्ज, अशुभ शक्तींना, वाईट शक्तींना बाहेर काढण्यासाठी नरकचतुर्दशी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्णांसोबतच यमराजाची पूजा देखील करण्याची परंपरा आहे, ज्यामुळे सर्व मनोकामना या पूर्ण होतात आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागते. धार्मिक दृष्टीने नरकचतुर्दशी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवार नरक चतुर्दशीला तुम्ही अभ्यंग स्नान नाही केले तरीही चालेल, पण फक्त सकाळीच इथे लावा एक दिवा. शत्रू घरी येऊन तुमची माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या कुटुंबावर कधीच वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाहीत. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सोमवारी नरक चतुर्दशीच्या दिवशी करायचा आहे. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
जितकं महत्त्व नरक चतुर्दशीच्या दिवशी स्नानाला दिले जाते तितकेच महत्त्व हा दिवा लावायला सुद्धा दिले जाते. नरक चतुर्दशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान केले जाते आणि हा दिवा देखील आपल्याला अगदी पहाटेच लावायचा आहे. पहाटे तुम्ही चार वाजल्यापासून ते सकाळी साडेनऊच्या अगोदर हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. सकाळी जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे, कारण नरक चतुर्दशीला हा दिवा लावायला विशेष महत्त्व दिले जाते. दिव्याला ज्ञानाचे, प्रकाशाचे आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. जेव्हा असा दिवा तुम्ही उद्या तुमच्या घरात लावता तेव्हा तुमचं घर हे संपूर्ण सकारात्मक ऊर्जेने भरून जाते आणि ज्या प्रकारे दिव्याचा लख्ख प्रकाश असतो तसाच प्रकाश जो आहे तर तो आपल्या आयुष्यात, आपल्या घरामध्ये येत असतो. हा दिवा लावल्याने आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, अलक्ष्मी, दरिद्रता ही घरातून बाहेर जाते आणि आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे नांदू लागते. आणि नरक चतुर्दशी हा दिवस नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि म्हणून या दिवशी आपण काही उपाय जे आहेत तर ते करत असतो. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद, विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, कुटुंबामध्ये एकोपा नसेल किंवा तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो, असे सततचे आजारपण तुमच्या घरामध्ये असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या घराची, तुमच्या मुलांची भरभराट होत नसेल, तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नसेल किंवा तुमच्या कुटुंबावर सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील, घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तुमच्याच घरामध्ये तुम्हाला थांबावंसं वाटत नसेल. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्येच आपल्याला थांबावंसं वाटत नाही, घरातून बाहेर जावंसं वाटतं किंवा बाहेर आपण गेल्यानंतर ना आपल्या घरामध्ये आपली येण्याची इच्छा होत नाही. जेव्हा आपल्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असते ना तेव्हा कुटुंबातील सदस्यांना यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या येत असतात. आपल्या घरामध्ये काही दोष असेल तर आपल्या कुटुंबाची प्रगती ही सुद्धा कधीच होत नाही. आणि म्हणून प्रत्येकाने उद्या नरक चतुर्दशीला सकाळी हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठून या दिवशी सर्वांनी स्नान करायचं आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी. आणि स्नान करत असताना अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला दोन हिरवी वेलची आणि गाईचं थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. या दोन्ही वस्तू तुमच्याकडे नसेल तर थोडीशी कडुलिंबाची पानं टाकायची आहेत आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. बरेच जण या दिवशी अंगाला उटणं लावत असतात, सुगंधी तेल लावत असतात आणि मग स्नान करत असतात.
जरी तुम्ही उटणं लावणार असेल तरीही तुम्हाला उटणं लावून घ्यायचं आहे आणि यानंतर आंघोळीच्या पाण्यात ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या तर त्या टाकायच्याच आहे आणि यानंतर तुम्हाला स्नान करायचं आहे. या दिवशी स्त्रियांनी केस धुवायचे आहेत, कारण दिवाळीच्या दिवशी आपण केस धुत नाही, म्हणून नरक चतुर्दशीला स्त्रियांनी केस धुवायचे आहेत. हे स्नान केल्याने आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध पवित्र होत असतो. आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती सुद्धा निघून जात असते. हे स्नान करून झाल्यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि यानंतर लगेचच तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर तुम्ही देवघरातील देवांची पूजा केली तरीही चालेल किंवा देवघरातील देवांची पूजा करून घ्या आणि यानंतर लगेच तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पहाटे चार वाजल्यापासून ते सकाळी साडेनऊच्या अगोदरच तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. दिवा लावण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये हळद घालायची आहे, थोडासा पिवळसर रंग येईल असा तुम्हाला कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. चार दिशेला चार वाती येतील अशा पद्धतीने तुम्हाला चौमुखी दिवा बनवायचा आहे. जर तुम्हाला गव्हाचं कणिक इतक्या सकाळी मळणं शक्य नसेल तर मग एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये तुम्हाला चार दिशेला चार वाती लावायच्या आहेत आणि या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. बघा, मोहरीचं तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर मग तुम्ही तिळाचं तेल किंवा साधं गोड तेल तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. यानंतर एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपल्या देवघरासमोर सर्वप्रथम प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ नसेल तर चिमूटभर तुम्हाला काळी मोहरी टाकायची आहे आणि यानंतर तुम्हाला सोबतच चार जे काळे मिरे असतात तर ते टाकायचे आहेत. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला हातामध्ये घेऊन संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. तुमच्या दोन रूम असेल, तीन रूम असेल, प्रत्येक रूममध्ये तुम्हाला कोपऱ्या कोपऱ्यामध्ये हा दिवा जो आहे तर तो घेऊन फिरवायचा आहे आणि यानंतर हा दिवा घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर जायचा आहे आणि आपल्या प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बाहेर अगदी मधोमध तुम्हाला म्हणजे आपल्या उंबरठा जो असतो तर मधोमध उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. उंबरठ्याच्या बाहेर म्हणजे डाव्या आणि उजव्या साईडला सोडून जी मधली जागा असते मधोमध तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. आणि दिवा लावल्यानंतर ना शक्य असेल तर मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवा. सेफ्टी डोर असेल तर तो तुम्ही लावून घेतला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा लावल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाही. तसेच हा दिवा लावल्याने आपल्या कुटुंबाची चारही बाजूने प्रगती जी आहे तर ती होत असते. आणि आपल्या घरामध्ये जी काही अलक्ष्मी आहे, जी काही इडापिडा, नकारात्मक ऊर्जा आहे तर ती घरातून बाहेर जाते.
आणि यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी जी आहे तर ती आकर्षित होते. जर आपल्या घरात काही नकारात्मक ऊर्जा असेल तर तिथे लक्ष्मी ही कधीच येत नाही आणि म्हणून दिवाळीच्या एक दिवस अगोदर नरक चतुर्दशी ही साजरी केली जाते, जेणेकरून आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा आपण बाहेर काढू शकतो आणि लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही अखंड स्वरूपात वास करेल. त्याचबरोबर जर तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, भरपूर दिवसापासून तुम्ही ते कर्ज परतफेड करण्याचा प्रयत्न करत आहे परंतु तेवढे पैसे तुमच्याकडे येत नाही. आता मी म्हणणार नाही की तुम्ही हा उपाय केला आणि लगेच तुमचं कर्ज फिटलं, परंतु कर्ज फेडण्यासाठी तुम्ही जे काही कष्ट करत आहे, जी काही मेहनत करत आहे तर त्याला यश मिळण्यासाठी आणि कर्जातून मुक्तता होण्यासाठी तुम्हाला या दिवशी गरीब आणि गरजू व्यक्तीला काळे तीळ आणि गूळ जो आहे तर तो दान करायचा आहे. ज्या व्यक्तीला खरंच गरज आहे ना त्याच व्यक्तीला तुम्ही दान करून बघा, शंभर टक्के नक्कीच तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुमच्या कर्जाच्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. तसेच या दोन वस्तू नरक चतुर्दशीला दान केल्याने घरात आर्थिक स्थिरता येत असते आणि धनवृद्धीसाठी हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून नक्की तुम्ही या दिवशी काळे तीळ आणि गूळ जो आहे तर तो दान करायचा आहे. तसेच या दिवशी संध्याकाळी घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक एक दिवा लावायचा आहे. दिवाळी सणानिमित्त आपण घरामध्ये दिवे लावतोच, परंतु आपल्या वास्तूमध्ये आपल्या घरामध्ये प्रत्येक दिशेला तुम्हाला दिव्याची वात येईल, म्हणजे पूर्व दिशेला दिवा, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा दिशेला तुम्हाला हे जे दिवे आहेत तर हे लावायचे आहेत. घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिवा लावायचा आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर फेकली जाते आणि परिणामी घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. जुने काही आजार असेल, रोग असेल तर ते सुद्धा कमी होत असतात. आणि म्हणून या दिवशी संध्याकाळी आपल्याला घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये दिवे जे आहेत तर ते लावायचे आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.